तालुका जिल्हा परिषद उमेदवार म्हणून तुम्ही सर्वाधिक मताधिक्याने विजय झालात, कसं बघताय विजय?
सर्वप्रथम मी इंदापूर तालुक्यातील मायबाप जनतेचे मनापासून आभार मानते. बावडा लुमेवाडी गटातील सर्व आमच्या उमेदवार, आमच्या सर्व मतदार मतदान ज्यांनी आपल्या मायबाप जनतेने केले, सर्वांचे मी मनापासून आभार मानते, कारण त्यांनी एवढं प्रेम, एवढं पद्धतीने आपुलकीने मला मतदान केलेलं आहे आणि निश्चित पद्धतीने हा विजय हा जनतेचा विजय आहे.
ताई, दुसऱ्या वेळेस आपण जिल्हा परिषदेवर गेलाय, काय सांगाल?
आ, जिल्हा परिषदेला खरं तर आता ही दुसरी माझी टर्म आहे आणि खऱ्या अर्थाने परत एकदा जनतेचेच मी मनापासून आभार मानते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहे होते अजितदादा पवार यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते, कारण शेवटी आम्ही इंदापूर तालुक्यातील सर्व चोवीस उमेदवार हे दादांनी आम्ही दादांनी एबी फॉर्म साईन करून दिलेले, आम्ही शेवटचे चोवीस उमेदवार होतो आणि आज दादांनी दादांचं स्वप्न पूर्ण झाले, कारण जिल्हा परिषद म्हणजे दादांचं जीव की प्राण होता आणि मी बघितलंय, कारण जिल्हा परिषदेमध्ये मी काम करत असताना दादा तेव्हाही पालकमंत्री होते आणि आज आम्ही सर्वजण निवडून आलेलो आहोत आणि खरंच दादा आज आपल्यामध्ये नाहीयेत ही मनामध्ये एक खूप मोठी खंत आहे.
काही पंधरा हजार पाचशे म्हणजे तब्बल अं, विक्रमी मताने तुम्ही निवडून आलाय. खूप मोठं ओझं आता जनतेने तुमच्या पाठीत टाकलं, काय सांगा?
मी जसं म्हटलं की मी इंदापूर तालुक्यातील आणि बावडा लुमेवाडी गटामधील सर्व जनतेचे मनापासून आभार मानते, कारण खूप आपुलकीने प्रेमाने जनतेने मला एवढ्या मताधिक्य देऊन निवडून दिलंय. मागच्याही निवडणुकीला खूप चांगल्या पद्धतीने मताधिक्य नेऊन निवडून दिलं होतं. जेवढ्या काही जनतेच्या अपेक्षा होत्या, मागण्या होत्या, त्यांच्या काही अडीअडचणी होत्या, मी माझं शंभर टक्के देऊन त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या काळामध्येही पूर्णपणे मी त्यांच्या काही ज्या काही मागण्या असतील, विकास कामं असतील, महिला सक्षमीकरणाबाबतीतल्या असतील, युवकांचा पाठबळ देण्याबाबतीतले असतील, ह्याच्यासाठी मी जास्तीत जास्त जे मी करू शकते त्या माध्यमातून मी करेन.
निवडणुकीच्या वेळी तुम्हाला तुमच्यावरती घराणेशाहीचा आरोप झाला, त्याकडे कसं पाहता?
मी त्या गोष्टीचा फार काही विचार करत नव्हते, कारण शेवटी ही जी उमेदवारी आहे ही उमेदवारी आदरणीय अजितदादा पवारांनी आम्हाला दिली, त्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटील साहेब आणि दत्तामामा भरणेंनी एकत्रित बसून ह्या सगळ्या आम्हाला उमेदवारांना आम्हाला संधी दिली आणि निश्चित पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आम्ही ह्या संधीचं सोनं करू.
भविष्यात वाटलं होतं का तुम्ही घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवताल?
शेवटी हो का भवि काय वाटतं काही नाही, त्याच्यापेक्षा जनतेसाठीच्या प्रश्नांसाठी आपण आज उभे आहोत आणि जनतेची सेवा करण्याची ही संधी मिळतीये, ही मला मला असं वाटते की माझ्या दृष्टीने ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि निश्चित पद्धतीने सर्व जनतेचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी आम्ही सर्वच आम्ही चोवीस उमेदवार हे जनतेसाठी उपलब्ध राहू.
नक्कीच ताई, एकोणीसशे पंच्याण्णव पासून तर आजपर्यंत अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील असा राजकीय संघर्ष पाहायला मिळाला. आणि त्यानंतर तुमची कुठं युती झाल्यानंतर अजित पवार ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये नाही, आपल्या खायात नाही. काय कसं काय तुमच्या
खरं तर इन इंदापूर तालुक्यामध्ये अ, एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला जेव्हा अठ्ठावीस तारखेला ही दादांची जाण्याची जेव्हा बातमी आम्हाला आमच्या पुढे आली, कारण आम्ही सर्वजण तयारीत होतो की दादांची अ, खूप चांगल्या पद्धतीची सभा हे आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये होईल, पण अ, शेवटी नियतीचा खेळ वेगळाच होता. आणि आज एका ब- ब- मनामध्ये मोठं दुःख आहे की आज अजितदादा ज्यांनी आम्हाला हे एबी फॉर्म देऊन आम्हाला उमेदवार म्हणून आम्हाला त्यांनी रिंगणात उतरवलं, ते आज आपल्यामध्ये नाहीयेत. त्यामुळे आम्ही सर्व उमेदवार हा जो आपला मिळालेला चोवीस झिरोचा जो विजय आहे हे आम्ही अजितदादांना समर्पित करतो.
नक्कीच आता जिल्हा परिषद अध्यक्ष पदाची जर संधी जर मिळाली विराजमान.
ते अजून मी काही बोलू शकत नाही, ते शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवते.
एकच वादा, अजित दादा
अजित दादा.
एकशे चाळीस एकशे शेहेचाळीस गण डुमेवाडी.
अमर रहे, अमर रहे. अजित दादा अमर रहे.